आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. पट्टणकोडोली अखेर मुहूर्त ठरला, तब्बल 10 ते 12 वर्षांनी मिळणार स्वच्छ आणि मुबलक पाणी. जलजीवन योजनेच्या पाणीपंपाची यशस्वी चाचणी. पट्टणकोडोलीच्या जलजीवन योजनेला तब्बल 10 वर्षांनी मुहूर्त लागला आहे. गेल्या 10 वर्षाहून अधिक काळ प्रलंबित पट्टणकोडोली जलजीवन मिशन योजनेचा पाणीपुरवठा योजनेची यशस्वी चाचणी झाली असून येत्या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर या योजनेच्या फिल्टर हाऊस आणि पाणी उपसा पंपाचे उद्घाटन केले जाणार आहे, अशी माहिती सरपंच अमोल बांदार यांनी दिली आहे. सर्व ग्रामपंचायत सदस्य, सदस्य आणि ग्रामस्थ यांना विश्वासात घेऊन गेल्या काही वर्षापासून धूळ खात राहिलेल्या तब्बल 6.5 कोटी रुपयांच्या योजनेचा पंप, फिल्टर हाऊस, 5 लाख लिटर क्षमता असलेली पाण्याची टाकी यांची चाचणी घेण्यात आली आहे. काही किरकोळ दुरुस्ती करून येत्या गुढीपाडव्याला खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते उद्घाटन केले जाणार असल्याचे सांगितले. यावेळी ग्रामविकास अधिकारी TY Hanumante, sarpanch Amol Bandar, ग्रामपंचायत सदस्य रवी अडके, अंबर बणगे, शरद पुजारी, मधुकर पोवार, नाना मोटे, आनंदा पाटील, सुधाकर पोवार, भारती अवघडे, भारती तोडकर, मीनाक्षी रुकडे, रेखा डोम, सुजाता चव्हाण, कमल चोपडे, पाणीपुरवठा सुपरवायझर सुनील अवघडे, वरिष्ठ क्लार्क अभिजित पाटील, अशोक शिंदे आदी उपस्थित होते. SM Marathi न्यूजसाठी संभाजी भालबर. SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.